हाय गाईज, तर आज माझा बेत आहे मटर पुलाव, वांगे प्रॉन्सचा रस्सा भाजी आणि क्रिस्पी बोंबील. तर मी इथे काही मसाले घेऊन त्यात मटार घातले आहेत, व्यवस्थित फ्राय करून घेतले आहेत. बासमती राईस मी दहा पंधरा मिनटं भिजत घातला होता, व्यवस्थित भिजला होता. त्यानंतर मी त्याच्यात पाणी घालून मीठ टाकलं आहे, लिंबू घालून त्याला पंधरा मिनटं शिजवून घेतला. आता मी इथे लसूण अद्रक ठेचून घेतलेला आहे. कढीपत्ता आणि कांदा घालून व्यवस्थित परतूयात. त्यानंतर धणे पावडर, लाल मिरची, हळद आणि फिश कढी मसाला टाकला आहे. वांगे आणि टोमॅटो भाजी टाकली आहे, प्रॉन्स टाकले, मीठ टाकून त्यात एक ग्लास पाणी टाकूयात आणि व्यवस्थित शिजू देऊयात. झाली आपली भाजी तयार. आता मी इथे गरम पाण्यामध्ये दहा मिनिट बोंबील भिजत घातले होते. त्यानंतर मी इथे रव्यामध्ये काही मसाले घालून घोळवून घेतलं आहे. व्यवस्थित त्याला घोळवून घ्यायचा, असे रेडी होतात. आता तवा गरम झाल्यावर त्यात तेल टाकून त्यात मी बोंबील क्रिस्पी टाकलेली आहेत. दहा मिनटं त्याला अलटीपलटी करून फ्राय करून घ्या, खूप छान क्रिस्पी होतात. तयार झाला माझा इथे मटर पुलाव. इथे झाली माझी प्रॉन्स वांग्याची भाजी आणि क्रिस्पी बोंबीलही तयार झाले. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा बेत? आवडलं तर नक्की ट्राय करा, एन्जॉय करा आणि लाईक करा.